पूर्ण राज्यामध्ये आजचा दिवस एस टी महामंडळ अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. सत्याहत्तरवा वर्धापन दिवस म्हणून अंकुश कदमानी सत्याहत्तर वर्षाची कहाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट खरी आहे की सातत्यानं तोट्यामध्ये चालणारं महामंडळ म्हणजे आपलं एस टी महामंडळ आहे, पण त्याची कारणं खूप वेगळी आहेत. केवळ कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला दोष देऊन त्याच्यामध्ये चालणार नाही, तर त्याच्यामध्ये नेमक्या त्रुटी काय ह्या पण तपासल्या पाहिजे. आज आपल्याकडे एवढे पक्ष झाले, एवढ्या संघटना झाल्या, कोणाचंही आंदोलन झालं की सगळ्यात गरीब कोण या देशात, या राज्यात, तर ती एस टी. ज्या पद्धतीनं हात दाखवा गाडी थांबवा आपण आग्रह करतो, तसं कुठल्या समाज संघटनेचं आंदोलन झालं तर पहिल्यांदा जळाली ती बस, कुठल्या तर पक्षाचं आंदोलन झालं जळाली ती बस, दगडफेक झाली त्या बसवर. म्हणजे बस ही आपली आहे असं कोणाला वाटलंच नाही. ज्या दिवशी सगळ्या पक्षांना, सगळ्या समाज संघटनांना असं वाटेल की ही बस आपली आहे, त्या दिवशी ही बस फायद्यात आल्याशिवाय राहणार नाही. दुर्दैवानं आपल्या प्रवाशांची सेवा करण्यासाठी मी लोकप्रतिनिधी आहे, मला खरं तर काही गोष्टी बोलता येत नाही, पण मोकळं बोललं पाहिजे. आता लक्झरी गाड्या बाहेर निघाल्या, जेव्हा आपली बस त्या मार्गावर धावते तेव्हा लक्झरीचं भाडं कमी असते, आणि जेव्हा बस आपली त्या मार्गावर बंद होते तेव्हा लक्झरीचं भाडं वाढतं. पण महामंडळ असं आहे त्याला भाडं वाढवता येत नाही, कमी करता येत. जो काही निकष, जो काही नियम महाराष्ट्र सरकारने किंवा एस टी महामंडळाने ठरवला आहे त्या पद्धतीनं तो निकष पूर्ण करावा लागतो. खरं तर आपल्या तालुक्यापासून आपण आपल्या मतदारसंघापासून सुरुवात केली पाहिजे. यापुढे कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही संघटनेचं आंदोलन झालं, ज्या पद्धतीने आपण ॲम्ब्युलन्सचा सन्मान करतो त्या पद्धतीनं बसचा सन्मान करायची प्रक्रिया आपल्या मतदारसंघापासून सुरू व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी करतो.
आता जातीवाद नाही ते क्षेत्रच शिल्लक नाही आणि त्याला एस टी महामंडळ देखील अपवाद नाही. पण मी इथं असलेल्या कर्मचाऱ्यांना आश्वस्त करू इच्छितो की तुमचे माझे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून संबंध आहे. मी कधीही जातीवाद केला नाही. माझ्याकडे कोणी बदलीसाठी आला असेल, कोणी वेगवेगळ्या कामाच्यासाठी आला असेल, तेव्हा त्यांना मदत करण्याची भूमिका घेतली. पण अलीकडच्या काळामध्ये कर्मचारी युनियनमध्ये जातीवादाचं देखील लोन पसरलं नाही, हे कोणासाठी चांगलं नाही असं माझं. आपण काम करणाऱ्या माणसाच्या सोबत राहायची ही भूमिका आहे. त्यामुळे हे लोन थांबवण्याचं काम जे झालं त्याच्यावर मला अधिक बोलायचं नाही, पण भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचं होऊ नये अशी माझी अपेक्षा कर्मचारी युनियन. आणि फारच कोणाला जातीवाद करायची इच्छा असेल मग त्याची वेगळी व्यवस्था निश्चितपणानं केली जाईल एवढी या ठिकाणी. आज बारा मानव विकासच्या बस मिळाल्या. वाडवे साहेब, मला वाटतं की कंधार आगार स्थापन झाल्याच्या नंतर एवढ्या बसेस एकाच वेळी येण्याची ही पहिली वेळ. आता या मानव विकासच्या बसेसचा आपण कार्यक्रम करताना ग्रामीण भागातल्या मुलींसाठीचे प्राधान्यानं करावा अशा पद्धतीचे संकेत आहे, तशा पद्धतीचा एक कार्यक्रम करावा. प्रवासी बसेसच्या संदर्भात माझे मित्र आणि राज्याचे परिवहन मंत्री, त्यांचं नाव माझं नाव एकच आहे, ते प्रताप सरनाईक साहेब यांची माझी दोन हजार इसवी सन दोन हजार पासूनची मैत्री आहे. मी जेव्हा जिल्हा परिषदेला होतो ते महापालिकेला होते. मी दोन हजार चारला आमदार झालो, तेही आमदार झाले आणि आज ते मंत्री आहे आणि त्याच्याशिवाय महामंडळाचे अध्यक्ष देखील आहे. परवाच माझी भेट झाली, त्याच्या अगोदरही माझी भेट झाली. कंधार आगाराला जास्तीच्या बसेस मिळायला पाहिजे अशा पद्धतीची विनंती मी त्यांना केली. येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रवासी बस अशाच पद्धतीच्या येतील आणि आपल्याला अशा पद्धतीचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित. बस स्थानकाच्या संदर्भामध्ये उल्लेख केला की बसस्थानकाची दुरुस्ती झाली पाहिजे किंवा नवीन बांधकाम झालं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे. जेव्हा हे बसस्थानक झालं तेव्हा लोक म्हणायचे, अबा बाबा कुठे बस स्टँड आपलं. पण आज कंधार शहर वाढते, चारी बाजूला दळणवळणाची व्यवस्था येणाऱ्या भविष्यकाळात होणार आहे. त्यामुळे हे बसस्थानक मध्यवर्ती ठिकाणी येईल, त्यामुळे उचित सेवा सगळ्या मिळाल्या पाहिजे. यासाठी आता महामंडळाचा नियम मला माहिती नाही की किती वर्षाच्या नंतर आपण त्याला डिसमेंटल करतो, त्याची आवश्यकता काय. पण आताच अंकुश कदमांनी सांगितलं की अर्निंगच्या संदर्भामध्ये सुद्धा एक्क्याऐंशी आगारामध्ये तिसरा नंबर नांदेड आपला कंधार आगाराचा आला. मी मनापासून आगार प्रमुखासहित सगळ्या कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की हे तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे शक्य झालेलं आहे. अशा पद्धतीचा प्रयत्न होऊन आपला आगार एक नंबरमध्ये आला पाहिजे. स्वच्छतागृहाच्या संदर्भामध्ये आपण विषय उपस्थित केला. तुम्हाला जागा द्यायचे अधिकार कोणाला आहे याची तुम्ही तपासा. तुम्ही तुमच्या वरिष्ठाशी बोला. शहरामध्ये स्वच्छतागृह असलं पाहिजे या मताचा मी शंभर टक्के आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला अनुसयाताई केंद्र नगराध्यक्ष असताना आपण एक स्वच्छतागृह उभा केला. त्या अगोदर शहरामध्ये कोणीही अशा पद्धतीचं स्वच्छतागृह उभा केलेलं नव्हतं. पण तुम्ही जर जागा उपलब्ध करून दिली तर बीओटीवर तात्काळ स्वच्छतागृह उभा करण्याची सूचना मी नगरपालिकेला दिली आणि प्रवाशाची सोय होईल आणि शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांची आणि आमच्या महिला भगिनींची देखील सोय होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत बस गेली पाहिजे अशा पद्धतीची मागणी अनेक वेळेस मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा अनेकांनी केलेली. त्याच्यामध्ये थोडीशी एक टेक्निकल अडचण होती, ज्याचा उहापोह करता येत नाही, पण ती टेक्निकल अडचण ही पन्नास टक्के आपोआप दूर झाली. पण जी काही पन्नास टक्के राहिली, मला विनंती करता येत असेल तर मला किंवा एस डी ओच्या मार्फत विनंती करून जे काही आपल्या कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे की आपली बस खाली गेली तर आपल्याला दंड लागतो की काय, तर अशा पद्धतीची त्यांच्याकडे विनंती करून तो देखील प्रश्न मार्गी लावू. परंतु वयोवृद्ध मंडळींना तिथपर्यंत येणं खूप कठीण होते, त्याच्यासाठी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत बस गेली पाहिजे. आणि मी येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये हा प्रयत्न करीन. निश्चित तुम्हाला डेपो मॅनेजरला याची कल्पना देईन आणि ती झाल्याच्या नंतर प्रत्येक बस ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत गेली पाहिजे, अशा पद्धतीची आपण व्यवस्था करावी असं मला वाटतं. अंकुशराव, आणखी काही तुम्ही मला वाटते मागण्या ठेवल्या नाही. महागाई भत्त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि तीन तारखेला काहीतरी राज्याचे उपमुख्यमंत्री दादाकडे का शिंदे साहेबांकडे, ठीक आहे, जे कोणी असतील ते, तर त्यांच्याकडे बैठक होणार आहे. मी दर मंगळवारी दर बुधवारी मुंबईत असतो. तुमचं निवेदन मला द्यावे. प्रताप सरनाईक साहेबांना अगोदर बोलून त्यांना देखील विनंती करेन की याचा सहानुभूतीपूर्वक, कारण त्यांना निर्णय घेताना केवळ कंधारपूरचा निर्णय नाही तर त्यांना राज्याचं सगळं समोर कार्यक्रम ठेवून विचार करावा लागतो. त्याच्यामुळे मी निश्चितपणानं आपल्या मागण्याच्या संदर्भात आपल्या सोबत आहे, आपल्याला आपला जो काही भाग आहे भत्ता चांगला आहे तो पण मिळाला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा आहे. मी मला आपण विधानसभेच्या निवडणुकीत पहिल्या पुन्हा या विभागाचा आमदार म्हणून कार्यक्रम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. म्हणून या बसस्थानकामध्ये ज्या ज्या सोयी प्रवाशासाठी कराव्या लागतात त्या त्या करण्यासाठी जेवढा निधी लागणार आहे तेवढा निधी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी निश्चितपणानं माझी आहे, त्याच्यात चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपण पोलीस चौकीचा एक विषय काढला, सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा एक विषय काढला, तर मी जाधव साहेबांना सांगेन थोडीशी गस्त वाढली पाहिजे. बसस्थानकामध्ये रात्रीच्या वेळी वाटलं तर आपलं ते एखादं रजिस्टर ठेवून तेव्हा आपली गाडी येईल तेव्हा त्यांनी ती नोंद केली पाहिजे, म्हणजे तुम्हालाही कळेल किती वेळ झाली. म्हणजे आपण त्याला पॉईंट फिक्स पॉईंट म्हणतो तशा पद्धतीचं करून थोडीशी गस्त वाढावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मला वाटते फार याच्यापेक्षा काही वेगळं सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही. एस टी महामंडळाने अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल डेपो मॅनेजर अंकुशराव कदम, कार्यालयीन सर्व अधिकारी आणि युनियनचे सर्व पदाधिकारी यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण सत्काराची बरीच मंडळी राहिली. सिकंदरभाई जिथं प्रताप पाटील आहे तिथं शंभर दीडशे सत्कार करावाच लागतात, त्याच्यामुळे कार्यक्रम ठेवणाऱ्याची फार मोठी तारांबळ व्हायला लागली. त्यामुळं कार्यक्रम ठेवणाऱ्याकडून एखाद्या वेळेस अशी काही गल्लत झाली तर कोणी वेगळा काही अर्थ काढायची गरज नाही. आपण सगळे एका परिवारातले, एका कुटुंबातले, कोणाचा जाणीवपूर्वक सत्कार करू नये अशी काही भावना कोणाची नाही. आपण सर्वांनी समजून घ्यावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. महामंडळाला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल महामंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. महामंडळामध्ये काम करणारे सेवेतून सेवानिवृत्त झाले, ज्यांनी महामंडळ जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचं मनापासून कौतुक करून थांबतो. धन्यवाद.